ए सुट्या, चल ना.
सासूला म्हणल्यावर काय बिघडतंय का?
गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. आज मतदान आहे आणि मतदानासाठी आम्ही सगळेजण गावाकडे चाललोय. आई सुद्धा चालली आहे. आणि आता गेल्यावरती आई एका कामामध्ये दोन कामं करणार, म्हणजे देवदेव जी करायचं आहे त्याला जे घर सारवण धुणं वगैरे करायचं असतं ना, ते पण करणार आहे. आई किती दिवस राहणार आहे गावाकडं?
हा, गोंधळ होतो.
गोंधळ होस्तोवर राहणार का?
मग आता काय, देवा धर्माला तिथनं जायचं.
तिथूनच का? चालतंय, तू 2 दिवस तिकडला आवर, सगळं घरदार वगैरे स्वच्छ करून घे. आम्ही आज मी राहणार नाही तिथं, लगेच येणार, तू राहा. हा, काय असेल ते घे तुझे कपडे चोपडे. हं?
हे काय हातरा पांघरा घेतले.
हे असलं असतं वय वरचं.
हातरा पांघरा म्हणजे आता पाहुणा रावळा आला, चटई आहे ना त्यांना बसाय उठायला.
एवढ्यात किती पाहुणं बसायचे?
तेवढंच.
बरं, जेवढं जरी बरं तिकीट टाक. जी काय साड्या घेतल्या होत्या ना, ती ह्याच्यामध्ये आईने सगळ्या पॅक करून ठेवल्या. आता आता घेऊन जा म्हणलं तर जाय नाही, पण ठीक आहे, आणतो.
परत आणखी.
आणतो मी परत, ठीक आहे.
आता तिथं पसार कुठं मांडायचा, सारून सोडून काढायचं, तिथलं उचलायचं तिथं मारायचं, तिथलं उचलायचं तिथं मारायचं.
चाल नाही का?
परत ये मग घेऊन यायचा.
हा, काय काय पिऊ? कांदा दे, करू नको वांदा. एक पिवड्या डबल ड्रेस घातला. पिवड्या पिवड्या हो. कुठं चालले तुरु तुरु? अगं माझं बाबू सामान आणून देतंय, किती हुशार आहे. चावी कुठे आहे गाडीची? चावी कुठे आहे? कृष्णा, चावी आहे का तुझ्याकडं? हा, चल दे इकडं. तुटल तुटल. ए तुझा हात बीत एका दिवशी घबल, तू नको लय नाटकी करू. उतर खाली बाबू. सर काय म्हणती? आप्पा नाही, पप्पा म्हणायचं. हे काय केलं रे तिला?
दळण ताईने केलेली.
काय घ्यायच्यात का?
हा, गव्हाचं जेवण.
आणतो की नंतर मग मी.
आणि आता तिथं गेलं दळून ठेवीन की मी दळण आणि की दळून.
ए पूजा, उघड ना. आवरलं का? इथं शंभूचं जुगाड चालू आहे बघा.
लई ती खालचं खालचं निघायचं आलं तर.
निघायचं चालतंय. घ्यायचा दुसरा बूट?
घ्यायचं आहे.
हिथंच तुमचा चार्जर राहिला आणि मोबाईल राहिला का? हिथंच 2 वाजल्या जायला 3. आणि काय पुन्हा कधी काय करायचं आणि किती वेळ थांबायचं आणि कधी निघायचं? हा, तुझा पण मोबाईल आपताच आहे. अरे काय लागा तुम्ही लाका, अवघड आहे गाड्या तुमच्या. पोरीचा ड्रेस बदलायचा का असंच ठेवायचा का तिला? पूजा, तिला बदलणार ना का? तिच्याकडे तर तुझं ध्यानच नसतंय. फायनली गावामध्ये पोचलोय, पोपळजमध्ये. हे बघा, हे आहे आमचं गाव. आणि आईच्या आत्ताच उलट्या झाल्या जाबून, त्यामुळं आणि गाडीमध्ये पाणी घेतलं नव्हतं, तर सागरा सांगितलं आता पाणी आणायला. हे गेलाय सागर पाणी आणायला. आपा दिसलं की लगे लागलो रडायला.
कृष्णा चल. घरी पोचलोय आणि बघा शाळेकडे मतदान चालू आहे.
पोराने पोराने फाडलं.
तर या माणसं वगैरे असतात. हे बघा इकडं मतदान वगैरे चालू आहे. आता आपल्याला पण तिकडे जायचंय. आपा चिट्ट्या काढतात हा. आपल्या चिट्ट्या जे भेटतात ते. इथं कोणच नाही का?
मी चुकला हाक मारले तर इथं बघा कोण.
हां, कोणच नाही का? बरं ठीक आहे. फायनली मित्रांनो मी मतदान करून आलेलो आहे. आणि हे बघा मी तुम्हाला हे मतदान केलं.
आता हेच आधार कार्ड आहे कुणाचं? हेच झेरॉक्स आहे का?
आधार कार्ड नाही का? PAN card, पॅन कार्ड आहे काय?
आहे का? काय आणलंय का नाही?
पॅन कार्ड बावड्याकडे असेल,
आता आईने आणले आली पण ही विसरले.
बावड्याकडे असेल पॅन कार्ड.
बावड्याकडे
हा, बावड्याला म्हण बरं.
ओळख काहीच नाही का तुझी?
कायच माझं
आधार कार्ड सोमाच्या मोबाईल मध्ये.
भाऊजींकडं तुमच्याकडं
ऐ,
काय गाड्या हा
तुमच्याकडं.
सोमाच्या मोबाईल मध्ये आधार कार्ड आहे.
बावड्याच्या मोबाईल मध्ये आहे का?
तर मला मोबाईलवर पाठव.
हा
समज माझ तुझ्या मोबाईलला पाठव.
पण येताना आणायचं असतं की ग काय तर.
ना आधार कार्डच ना माझं गावाच गेलं, हरवलंय. सोमाने फोटो काढून ठेवले ते.
फ्रीज उघडलं तर फ्रीज मध्ये बघा पांघरायचं जसं काय आता ह्याला कपाटच केलं या वर काय हे बघा पिशवी डबा आहे. फ्रीज आहे का कपाट आहे ग?
आपण विचार काय आहे ते.
आपाचा खेळ आहे सगळा. आई आधार कार्ड विसरली मतदान करायचे पण आता काहीच नाही, पॅन कार्ड नाही, आधार कार्ड नाही. बावड्याला फोन करतोय, बावड्याचा फोन बिझी लागतोय. मग आता आपा हे शोधतात, काय त्याला म्हणतात,
वहिनीला प्रियंकाला लागतो.
तेव्हा पुस्तक कुठे आहे ते?
गॅसचं पुस्तक, ते पण चालतं म्हणतात.
याचं पुस्तक कुठे?
आतल्या कप्प्यात बघ की.
आता गाडीतलं सामान काढून ठेवतो म्हणजे गाडी मोकळी होईल. अयो, मसाला बनवलेला आणलाय गाड्या आहे ना. हो का गॅसचं पण पुस्तक गवलं, सगळंच गवलं हुडाकलं की. पूजा काय करायला तिकडं? चल तुझ्या आईला बघून येऊ चल ना.
माझ्या सासूला म्हणल्यावर काय बिघडतंय का?
माझ्या सासूला मी जिंदगीत कधी म्हणलो का माझी सासू?
हा,
का म्हणल्यावर काय होईल?
तुझी आई, आई सासूपेक्षा आई श्रेष्ठ असते, श्रेष्ठ असते, आहे का नाही महिने?
माझी सासूबाई.
मला तर वाटतं एक वेब सिरीज काढा माझी सासूबाई म्हणून.
काढा.
काय म्हणले?
कारले उगा खाली पण लोळती.
कुठे? अयो कारले, कारले हे पण कारले.
हो का कारले? तिकडे बी कारलेच आहे.
वहिनी काय
हा.
कारल्याची बाग लावली.
भानगड आहे? कारले, टमाटे, सीताफळ, भोपळा, मिरच्या.
ते तुम्ही यायचं होतं म्हणून ठेवलं होतं, तोडलं नाही ते.
तुम्ही यायचा होता म्हणून.
मी येतो. मला काय कारले खाऊ घालता का आता?
हा, म्हणून माणसं आवडीने खाते ती आणि खावं खरंच.
<laughs> अयो चल ए पूजा, जिंतीला जायचंय पुन्हा, जिंतीला थांबायचंय, परत घरी जायचंय. 4 4:30 वाजल्या तर हाय का नाही पिवड्या? जायचं ना वहिनी? पप्पाईला ही पप्पाईच नाहीत आल्या.
आलेत.
हो का इकडं पाठीमागं?
कुठे पिकल्यात का पण?
हो का कसली गच्च भरली.
नाही अजून.
नाहीत पिकल्या, काहीच नाही, सग कच्च्या आहेत सगळ्या.
हम्म.
गावाकडे आल्यावर असं असते बघा. हे तर आम्ही आमचं लहानपणच गेले ह्या असल्या वाड्या बिड्यात.
बेवड्याचा पण येईल हाय की.
कुठे
लय अडचण येते या.
काय घेवड्याशी
राहू दे. वहिनी बोकड आहेत काय?
कर द्यायचा.
करडे आहेत वय बेचत. म्हणलं देवदेवाला तेवढेच जवळच्या जवळ लगेच.
झाली असती पण आता नाही.
आम्ही चाललोय पूजाच्या मम्मीला भेटायला.
हा, घरी पडेल ती.
घरी पडेल आहे?
मग काय?
म्हणजे?
म्हणजे झोपेल म्हटलं, उठता येत नाही. मला वाटलं पडली अजून.
अच्छा.
नाही नाही, अजून.
हा चला. ए, चल ग. ते म्हणून सांगितलं. फायनली आपण पूजेच्या मम्मीला भेटून चाललो आहे रिटर्न. वहिनीने आम्हाला कारली दिल्या तर बारामतीला नेण्यासाठी तोडून आम्हाला तोडल्या तर तुम्हाला भाजीला तोडल्या का म्हणलं बळच मी कॅमेरा आणला, आम्हाला चालायचं, तुम्ही तोडलंय भाजीला.
तुम्हाला सोडलंय.
खराब झालं का हे?
नाही, ते पिकायला लागले. ते वरचं तोडलं आणि खालचं घेतलंय.
बरं ठीक आहे. धर केसावा आलाच नाही का पुन्हा?
नाही काय.
चला हे पूजा आवर चल. दादाला भेटून जातो. दादा बरं आहे का?
मग आता बरं असतं खायला.
आता हाय मान्य आहे, पण आपलं खाऊन पिऊन राहायचं. काय म्हणतात दादा?
रे.
जाऊ का काय? चला ए चले. तीन माणूस तर गाडीकडे गेला पाहिजे.
त्याला थांबायचं.
पटकेन चल, काम आहे तुझ्याकडं.
अजून 2-3 दिवसांनी माघार यायचं.
लगे उद्या यायचं आपल्याला मोठ्या गाडीत.
अजून माघार यायचं तुला.
उद्या दिवस शाळेत जायचं, परवा दिवशी यायचं. चल. हा हा.
कुलप लावून नीट यायचं.
ताये कुत्रा आले आले बोकाय लागलं की ग. ताये बाहेरची लाईट नाही वय ग. कुठे या ताय? कुठे या? इथं कुठे? काय झालं लाईटीला? घरात बल कस काय? बल
बोल वय, लाईट लय कमी लागते, काय कळणार या. लावते आता, दाजी येते ते.
दाजी कुठे आहेत? दाता आणाय गेला दाजी. बर ताये पटकेन हात मार गाड्या बुका लागल्या तर डाबा कर. फायनली तायपाशी पोचलोय. आता इथं जेवण करायचं आणि बारामतीला जायचं है ना. जेवणासाठी काय असेल ओळखून दाखवा. तुम्ही ओळखा, आम्ही नाही सांगणार, तुम्ही ओळखा.
गेस्ट करा सांगा.
गेस्ट नाही, गेस असत. गेस
घस बसलाय.
ट निघलं काय एक्स्ट्रा?
हा.
पूजा उठ जायचंय. ए ताय चल जातो.
ते सकाळच्या पारी उठून जा लगेच तर.
नको, सकाळ जिमला सागरला जावं लागतंय. सागरची जिम बोलली की मला कसं तरी वाटतंय.
अयो, माझी का तुझी?
नाही.
पॅक दाखव.
ए सुट्या, चल जाऊ का आता या? ए कृष्णा, चल बस गाडीत. तर चला मित्रांनो, जेवण वगैरे केलं, जास्त काय ब्लॉग केला नाही मी. आणि आता डायरेक्ट घरी. आणि मी झोपणार आहे नाही आता, मी सागरकडे गाडी देणार आहे कारण मला झोप लागली आहे. सागर, गाडी दमाने हान बरं का हो.
हा.
हा व्यवस्थित.
आपण सांगितलंय पहिल्या गेअरच्या पुढे जायचं नाही.
आईच्या गावात जाऊ दे. आणि तिथल्या पंपा गेल्या 500 रुपयाचं पेट्रोल डिझेल टाक. किती?
होय.
500चा काय?
दोघांना झोपायचं असलं तसं काय नाही, झोप लागली असली तर झोपा.
ए उठ.
हा.
मी चालवतो.
तू चालवतो का?
हा.
ए उठ, खाली उठ.
ए, कोण म्हणलं झोप लागले? हा? मला यायचंच नाही.
मला
ए
झोपा येतं निवांत, सकाळ
उद्या काय?
नाही, नको, मला जिमला जावं लागतं.
उठलं की जावा.
चला मित्रांनो, जातो मी. गुड नाईट सर्वांना, इकडे सर्वांना धन्यवाद, thank you, bye bye. A A basket काय वाचतो मला गपकी.
गाडी कोण चालवणार आहे?
सागर.
शंभू.
नको, मग मी झोपते इथं.
ए सागर आहे, सागर.
भाऊ, मला सकाळ सोडवायला या.
ए सोडवायला उठ पूजा, उठ की ग.
तसे टाका ब्लँकेट.
सागर, तू पहिला निघ, चल. ए शंभू, चल. चला, बाटल्या बिटल्या घ्या पाण्या, चल.
अहो, ताण लागतंय मरणाचं.